सुप्रभात मंडळी, मी RAKESH DESHMUKH. एखाद्या व्यक्तीला व्यायामाची किती आवड असते त्याचं ज्वलंत उदाहरण माझ्यासोबत आहे. आपल्याला माहिती असेल, असंख्य जे व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतात त्यांना प्रत्येकाला कुठला ना कुठला छंद असतो. असंच माझ्यासोबत एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना व्यायामाची आवड आहे. आता फक्त व्यायामाची आवड नाही आहे, घरचं सर्व काम धंदा बघून ते व्यायामाची जी आवड आहे ती जोपासत आहेत. आता मेन मला सांगायचा मुद्दा इथं या ठिकाणी आहे की ते रात्रपाळी करून कामावरून, बघा बस इथे रात्रपाळी करून ते व्यायामाला आलेत. बघा हा तरुण, किती आनंदाची गोष्ट आहे, तुमच्या आमच्यासाठी प्रेरणा देणारी आहे की बघा अशी ही तरुण मंडळी कामावरून डायरेक्ट व्यायामशाळेत येतात. कामावर आपल्याला सर्वांना माहिती असते, बिलकुल झोप नसते, परंतु व्यायामाच्या आवड त्यांना आवड असल्यामुळे ह्या ठिकाणी ते डायरेक्ट व्यायामशाळेत आलेले आहेत. संध्याकाळचे जे मित्र आहेत ना ते कमी करा आणि सकाळचे मित्र वाढवा, कारण संध्याकाळचे मित्र तुम्हाला बसायला बोलवतील आणि तुमचं आयुष्य बिघडवतील, आणि सकाळचे मित्र आहेत ते तुम्हाला रोज उठवतील आणि तुमच्या आयुष्याची घडी बसवतील. म्हणून संध्याकाळचे रात्रीचे मित्र कमी करा आणि सकाळचे मित्र वाढवा. बघा जिग्नेश, जिग्नेश काय सांगशील?
काय नाही,
आ आवड आहे तुला पहिल्यापासून?
पहिल्यापासून आवड आहे मला.
अच्छा, म्हणजे किती सालापासून तू व्यायाम करतोय?
मी मग एक 6-7 वर्ष आले मला. मी आता 30 वर्ष.
आत्ता एज किती तुझं? 30 वर्ष. बघा हा तरुण 6-7 वर्षापासून व्यायाम करतोय, व्यायामाची आवड तो जोपासत आहे, परंतु सगळं करून बघा खूप तुमच्या आमच्यासाठी प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे. मंडळी, आपल्यासोबत अजून एक दुसरं व्यक्तिमत्व आहे. आता ते तरुण झाले, जिग्नेश हा तरुण आहे, परंतु आता वयाची 40+ झालेले आहेत, ते व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. बघा विश्वनाथ लोखंडे, बघा कसे फिट आहेत. बघा काय सांगाल तुम्ही व्यायामाबद्दल, काय सांगाल?
नमस्कार नमस्कार. आता म्हटलं तर मी आणि राकेशजी आमचं वय दोघांचं सेम आहे. राकेशजींना मी खूप मानतो, कारण की आमचं वय 46 आहे आता दोघांचं, तरी पण आम्ही रोजचे एक तास तरी किंवा अर्धा तास हा व्यायामाला देतो. कारण की आपण जर आपले शरीर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपण कष्ट केले पाहिजे, त्यासाठी अर्धा तास द्या, एक तास द्या, व्यायाम केला पाहिजे आणि वाईट प्रवृत्तीपासून आपण लांब राहिलं पाहिजे, तर आपलं जीवन खूप पुढे सुधारेल. जीवन खराब करू नका. जीवन देवाने जीवन एकदाच दिलेलं आहे, परत परत नाही आहे. तर तुम्हाला सांगतो मी, आपली शरीर शरीर व्यवस्थित ठेवा. मेन म्हणजे आपलं जीवन चांगलं जगा, चांगलं लोकांकडनं चांगलं घ्या काहीतरी. मेन म्हणजे आता बघा, राकेशजीसुद्धा लोकांना खूप चांगले असे उपदेश देतात आणि खरोखर मी त्या गोष्टीमध्ये त्यांना मानतो. धन्यवाद राकेशजी की तुम्ही जे काही व्हिडिओ बनवता, लोकांपर्यंत पोहोचवता आणि लोक त्याचा मेन म्हणजे प्रेरणा त्यामधनं घेतात. आता बघा, तुम्ही पहिल्यापासून जिमला येतात, मी आता तर मध्ये मध्ये यायला लागलो, पहिले पण यायचो मी, परंतु कामामुळे मला यायला भेटत नाही.
बरोबर, जमत नाही.
परंतु जर जगायचं असेल, व्यवस्थित राहायचं असेल तर थोडेफार कष्ट केले पाहिजेत आणि वाईट प्रवृत्तीपासून थोडं लांब राहिलं पाहिजे. तुम्हाला सलाम.
नक्कीच आमचे मित्र विश्वनाथजी लोखंडे यांनी सांगितलेलं आहे की चांगली संगत करा, चांगली पंगत करा आणि त्याच्यामुळे जीवनाला ही चांगली रंगत येईल. बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
धन्यवाद.